डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे काल महात्म्य. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या 13 डिसेंबर 2024च्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. नुकतीच एका IT इंजिनियरनं पत्नीच्या त्रासाला कंटाळून सोशल मीडियावरती भला मोठा व्हिडिओ आणि भलं मोठं पत्र आणि आत्महत्येचे कारणं देऊन आत्महत्या केल्याची बातमी मोठ्या प्रमाणावर चर्चेत आलेली आहे. याच संदर्भानं एकूणच नवरा बायको आणि संसार यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे काल महात्म्य. कुणाच्या संसाराची स्वप्न गुलाबी, कुणाच्या संसाराची स्वप्न गुलाबी, कुणाची स्वप्न रत्न जडित आहेत. स्वाभाविक ती असलीच पाहिजेत. कुणाच्या संसाराची स्वप्न गुलाबी, कुणाची रत्न जडित आहेत. काल बायका पती पीडित होत्या, आज पुरुष पत्नी पीडित आहेत. काल बायका पती पीडित होत्या, आज पुरुष पत्नी पीडित आहेत, आज पत्नी पीडित आहेत. अर्थात हे काल महात्म्य आहे, त्याची कारणं पुढच्या कडे आपण पाहणारच आहोत. तेव्हा पुन्हा एकदा पहिलं कडवं, कुणाच्या संसाराची स्वप्न गुलाबी, कुणाच्या संसाराची स्वप्न गुलाबी, कुणाची स्वप्न रत्न जडित आहेत. कुणाच्या संसाराची स्वप्न गुलाबी, कुणाची स्वप्न रत्न जडित आहेत. काल बायका पती पीडित होत्या, आज मात्र पुरुष पत्नी पीडित आहेत. काल बायका पती पीडित होत्या, आज मात्र पुरुष पत्नी पीडित आहेत, आज मात्र पुरुष पत्नी पीडित आहेत. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं, प्रत्येकाचीच एक वेळ असते, प्रत्येकाचीच एक वेळ असते, वाटू शकते हा विचारच हूड आहे. विचित्र आहे, सैराट आहे. प्रत्येकाचीच एक वेळ असते, प्रत्येकाचीच एक वेळ असते, वाटू शकते हा विचारच हूड आहे. प्रत्यक्ष काळानेच उगवलेला हा तर काळावरचा सूड आहे. प्रत्यक्ष काळानेच उगवलेला हा तर काळाचाच सूड आहे. प्रत्यक्ष काळानेच उगवलेला हा तर काळाचाच सूड आहे. या मताशी प्रत्येकानंच सहमत व्हावं अशी अजिबात अपेक्षा नाही. म्हणून हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. प्रत्येकाचीच एक वेळ असते, प्रत्येकाचीच एक वेळ असते, वाटू शकते हा विचारच हूड आहे. प्रत्येकाचीच एक वेळ असते, वाटू शकते हा विचारच हूड आहे. प्रत्यक्ष काळानेच उगवलेला हा तर काळावरचाच सूड आहे. प्रत्यक्ष काळानेच उगवलेला हा तर काळावरचाच सूड आहे. हा तर काळावरचाच सूड आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं, तिसरं आणि या सगळ्या गोष्टींची कारणमीमांसा उलगडून दाखवणारं हे कडवं. स्वातंत्र्य झाले स्वैराचार, स्वातंत्र्य झाले स्वैराचार, त्याला स्वावलंबनाची फूस आहे. स्वातंत्र्य झाले स्वैराचार, त्याला स्वावलंबनाची फूस आहे. भुसभुशीत कौटुंबिक नात्याला विसंवाद आणि संशयाची घूस आहे. भुसभुशीत कौटुंबिक नात्याला विसंवाद आणि संशयाची घूस आहे. विसंवाद आणि संशयाची घूस आहे. अधिक स्पष्टपणे लक्षात यावं म्हणून सदरील वात्रटिकेचं हे तिसरं आणि शेवटचं कडवं पुन्हा एकदा. स्वातंत्र्य झाले स्वैराचार, स्वातंत्र्य झाले स्वैराचार, त्याला स्वावलंबनाची फूस आहे. स्वातंत्र्य झाले स्वैराचार, त्याला स्वावलंबनाची फूस आहे. भुसभुशीत कौटुंबिक नात्याला विसंवाद आणि संशयाची घूस आहे. भुसभुशीत कौटुंबिक नात्याला विसंवाद आणि संशयाची घूस आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं काल महात्म्य.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, सूर्यकांती, सूर्यकांती.
Suryakanti, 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 Suryakanti.